शिये येथे बिबट्या सदृश्य प्राण्याने शेळीचा पाडला फडशा. गेल्या काही दिवसापासून वाघबीळ ते शिये परिसरात वारंवार बिबट्या, गवा यांचे दर्शन होत आहे. शिये येथील डोंगर पायथ्याशी असणाऱ्या शेतामध्ये शेळ्यांचा कळप आहे. काल मंगळवार रात्री 9च्या सुमारास बिबट्या सदृश्य शेळीच्या कळपावर हल्ला करून एका शेळीचा फडशा पाडला. हल्ला केल्यानंतर बाकीच्या शेळ्यांनी आरडाओरडा केल्यानंतर ती शेळी तिथेच टाकून बिबट्या सदृश्य प्राणी पळून गेला. शेळ्यांची आरडाओरड ऐकून मेंढपाळ सुरेश सिसाळ हे धावत कळपाकडे गेले असता त्या बिबट्या सदृश्य प्राण्याने धूम ठोकली. याबाबतची माहिती वन विभागाला दिली असता वन विभागाचे पथक घटनास्थळी येऊन त्यांनी पंचनामा केला. यामुळे शिये परिसरात घबराटीचे वातावरण पसरलं आहे. तो प्राणी बिबट्या आहे की बिबट्या सदृश प्राणी आहे याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत वन विभागाशी संपर्क साधला असता त्या शेळीचे शवविच्छेदन केल्यानंतर नेमका तो बिबट्या होता की नाही ते सांगता येईल असे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.